ओझर येथे बैलपोळा हा सण उत्साहात संपन्न झाला. जाधव कुटुंबियांची तीन पिढ्यांची परंपरा कायम ठेवत RPI ग्रामीण जिल्हाध्यक्ष विनोदभाऊ जाधव यांनी आपल्या बैल तसेच घोड्याची मिरवणूक काढून समस्त शेतकरी बांधवांना सोबत घेऊन ओझरमध्ये वाजत गाजत हा सण साजरा केला. या संदर्भात बोलताना त्यांनी अधिक माहिती दिली.
शेतकऱ्यांची अस्मिता असणारा हा पोळा सण, दिवाळी, दसरा तसाच पूर्ण शेतकरी बांधवासाठी हा पोळा सण तेवढाच महत्त्वाचा आहे. पोळा सण हा म्हणजे शेतकरी वर्गाचे प्राण एकदम अधिष्ठान आहे. हा बळीराजा वर्षभर काम करतो आणि त्याची वर्षातून एकदा त्याला धुवून आंघोळ करून आम्ही मिरवणूक काढतो. ही तीन पिढ्यांची परंपरा या ओझर शहरामध्ये जाधव वस्तीमध्ये आम्ही जोपासित आहे. या पोळ्या सणासाठी सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित झालेले आहे. सर्वात प्रथम मी शेतकरी असल्याने सर्व शेतकरी बांधवांना माझ्या परिवाराच्या वतीने, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने, समस्त जाधव पंचमंडळाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. शेतकरी बांधवांना पोळ्यानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी समस्त ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहे, पंचायत सदस्य आहे, नंदू शेठ आहे, उत्तम जाधव आहे, शेती आहे, बाळा जाधव आहे, सर आहे, राजाभाऊ आहे, सर्वच आमचे नेते मिश्रभाऊ आहे, नंदू शेठ आहे, सगळे या ठिकाणी जमले आहे.
असा कार्य धुरंधर, समाज कार्यात हुशार, असा कार्य धुरंधर, समाज कार्यात हुशार, या खेड्यापाड्यात गल्ली शहरात गाजत त्याच नाव विनोद जाधव. आमचे विनोद भाऊ जाधव, आपले विनोद भाऊ जाधव. आपल्या विनोद भाऊची हाय कमाल, आता कुशल कार्यकर्ता त्याची धमाल. आपल्या विनोद भाऊची हाय कमाल, आता कुशल कार्यकर्ता त्याची धमाल.
गोरगरिबांच्या मदतीची घेत्या धाव, गोरगरिबांच्या मदतीची घेत्या धाव, या जनतेच्या मनामध्ये त्या नावाची वाव. अरे विनोद जाधव, आपले विनोद जाधव, हे आपले विनोद जाधव. विनोद भाऊंचं कार्य ते महान, ओझर शहराची आहे तो शान आहे का नाही? विनोद भाऊंचं कार्य ते महान, ओझर शहराची आहे तो जाण. अरे नाही मनात स्वार्थ, काम हे निस्वार्थ. अरे नाही मनात स्वार्थ, काम हे निस्वार्थ. दोस्तीत करत नाही भाऊ ते विवाद. आपले विनोद जाधव, आपले विनोद भाऊ जाधव, आपले विनोद भाऊ जाधव. आठवले साहेबांचा हाय आशीर्वाद, लोंढे साहेबांचा नाही कुठच नाद.
आठवले साहेबांचा हाय आशीर्वाद, लोंढे साहेबांचा नाही कुठेच नाद.
विनोद भाऊ आहे ते जनतेच्या मनात, विनोद भाऊ ते आहे जनतेच्या मनात. राहुल गान गातो आणि गणपतराव. काय विनोद जाधव, आपले विनोद भाऊ जाधव, आपले विनोद भाऊ जाधव, आपले विनोद भाऊ जाधव, हे आपले विनोद भाऊ जाधव, आपले विनोद जाधव.
असा कार्य धुरंधर, समाज कार्यात हुशार. असा कार्य धुरंधर, समाज कार्यात हुशार. या खेड्यापाड्यात, गल्ली शहरात गाजत त्याच नाव विनोद जाधव. आमचे विनोद भाऊ जाधव, आपले विनोद भाऊ जाधव. आपल्या विनोद भाऊची हाय कमाल, असा कुशल कार्यकर्ता त्याची धमाल. आपल्या विनोद भाऊची हाय कमाल, असा कुशल कार्यकर्ता त्याची धमाल.
गोरगरिबांच्या मदतीची घ्या त्या धाव, गोरगरिबांच्या मदतीची घ्या त्या धाव. या जनतेच्या मनामध्ये त्या नावाची बाव. अरे विनोद जाधव, आपले विनोद जाधव, हे आपले विनोद जाधव.
पोळ्याच्या निमित्ताने इथं सर्व शेतकरी बांधव, जिल्हा अध्यक्ष नंतर आहे, शेतकरी आधी आहे. आमच्या विनोद भाऊचा इथं मानाचा बैल, मानाचा घोडा इथं उपस्थित झाला. शेखर भाऊ, सर्वांना मी जय शिवराय, जय भीम, पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आमचे विनोद भाऊ जाधव, नितीन भाऊ जाधव आणि मी गोविंद भाऊ शिवले. आमचा घोडा बैल हा महाराष्ट्रामध्ये एक नंबर पळतो. आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये पूर्ण नाव गाजलेलं आहे त्यांचं. आम्ही साताऱ्यापासून कल्याणला, पुण्याला आणि खोपडीच्या अड्ड्याला इथं सर्व ठिकाणी आम्ही आवर्जून हजर असतो आणि एक नंबरला आमचा घोडा बैल पळतो आणि विनोद भाऊचं नाव पूर्ण जिल्ह्यामध्ये गाजलेलं आहे. आणि बैल पोळ्याच्या माझ्या वतीनं, दीक्षितच्या वतीनं आणि ओझरच्या वतीनं शुभेच्छा देतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
पंचक्रोशीमध्ये, ओझर पंचक्रोशीमध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये ओझरमध्ये प्रभाकर पैलवान आणि मास्तर बाबा या ओझरमध्ये सर्वात पोळा जो साजरा होतो डीजे या ठिकाणी विनोद जाधव आपले जिल्हा अध्यक्ष यांनी या ठिकाणी अत्यंत उत्साहामध्ये जाधव वस्ती या अत्यंत उत्साहामध्ये पोळा या ठिकाणी बैल आणि घोडा यांचे सर्व साजरा करत असताना या ठिकाणी या सर्व पोळा शेतकरी बंधू आणि सर्वांना मी जाधव आणि सर्व ओझरकरांच्या वतीने मी हार्दिक शुभेच्छा देतो.
या ठिकाणी पोळा हा सार्वजनिक सण तमाम ओझरकरांच्या वतीने साजरा झाला आणि परंपरागत गतीने विनोदभाऊ जाधव असे जाधव वस्तीच्या वतीने शेवटचे मानकरी जाधव वस्तीचा असते आणि हा पोळा सण एकदम उत्साहपूर्वक साजरा झाला. मी तमाम शेतकरी बांधवांचे स्वागत करीन किंवा अभिनंदन करीन किंवा आभार मानेन. हा पोळा सण एकदम शांततापूर्ण पूर्ण झाला.
आज या ठिकाणी पोळा जो उत्सव साजरा झाला, त्यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा पोळ्यानिमित्त.